आर्यवैश्य महासभेच्या वतीने समाजाचे आधारस्तंभ तथा मार्गदर्शक, संवेदनशील मनाचे प्रेरणादायी व्यक्तिमत्व, अमोघ वक्तृत्वाचे धनी, सत्शील व निष्कलंक चरित्र, निसर्ग, समाज आणि राष्ट्रप्रती समर्पित जीवन व समाजासाठी निर्व्याज प्रेम भावना जपणारे असे अष्टपैलू व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा माननीय आमदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी वासवी भवन, नांदेड येथे जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच माननीय आमदार श्री समीरभाऊ कुणावार यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचाही गौरव करण्यात येणार आहे. यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय खासदार अशोकराव चव्हाण, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय खासदार डॉक्टर श्री अजित गोपछडे, राज्यसभा सदस्य हे प्रमुख पाहुणे असणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व आर्यवैश्य समाज बांधवांनी व भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, असे आवाहन महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे अध्यक्ष श्री नंदकुमार गादेवार, कार्याध्यक्ष भानुदास वट्टमवार, महासचिव गोविंद बिडवई, कोषाध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन तसेच संपूर्ण आर्यवैश्य महासभेचे पदाधिकारी यांच्यातर्फे जास्तीत जास्त समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.